युवक युवती यांना केंद्रस्थानी करून बुद्धांच्या शांतता व प्रगतीसाठी प्रशिक्षण कार्यक्रम राबवणे हा ठराव या ठिकाणी मांडण्यात येत आहे. सार्वजनिक क्षेत्र, कार्यालयीन क्षेत्र काल्पनिक पूजापाठ करणे हे अंधश्रद्धेचे काम म्हणून गुन्हा दाखल करणे असा ठराव या ठिकाणी मांडण्यात येतो. शांतता व प्रगती यासाठी कार्य करणाऱ्या व्यक्ती, संस्था यांना देश पातळीवर बुद्धभूषण राष्ट्रीय पुरस्कार जाहीर करून त्यांना आर्थिक मानधन देण्यात यावे असा ठराव या ठिकाणी मांडण्यात येत आहे. जे लोक शांतता प्रस्थापित करण्यासाठी व्हॉलंटियरली काम करत आहेत त्यांची देखील नोंद सरकारने घेतली पाहिजे आणि त्यांना तशा प्रकारचं मानधन दिलं पाहिजे. जगातील पहिले शास्त्रज्ञ म्हणून भगवान बुद्ध म्हणून शांततेचा शोध यासाठी आंतरराष्ट्रीय क्षेत्रात मान्यता मिळवणे. ओबीसी हे सम्राट अशोक काळातील मूळ निवासी आहे. हे परदेशातील लोक उपजीविकेसाठी भारतात आले असता त्यांना भारतातील राजकारणात हस्तक्षेप करू नये असा ठराव हा या ठिकाणी मांडण्यात येत आहे. बुद्ध विचाराचे जगात 200 कोटी लोक आहेत, त्यांनी बुद्धांचे विचार का स्वीकारले आणि भारतात बौद्ध धर्म का कमी झाला याच्या प्रबोधनासाठी उच्च शिक्षित बुद्धिजीवी यांची प्रबोधन कमिटी स्थापन करणे असा ठराव या ठिकाणी मांडण्यात येत आहे. शेवटचे दोन ठराव आहेत. भारतीय बौद्ध तरुण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमचे विचार आत्मसात करतो, परंतु बुद्धांचे विचार आत्मसात करीत नाही. आत्मसात करणे कठीण म्हणजे प्रज्ञाशील करुणा आणि पंचशील तत्व पालन करणे कठीण जाते. याकरिता बुद्धांचे विचार विज्ञानवादी असून प्राथमिक ते पदवी स्तरापर्यंत उच्च शैक्षणिक विद्यापीठांमध्ये हा अभ्यासक्रम अनिवार्य करणे आवश्यक आहे असा ठराव या संमेलनाच्या द्वारे मांडण्यात येत आहे. म्हणजे भगवान बुद्धांचं तत्वज्ञान KG पासून PG पर्यंत प्रत्येक वर्गामध्ये नैतिक शिक्षणाच्या माध्यमातून, नैतिक मूल्य शिक्षणाच्या माध्यमातून शिकवलं गेलं पाहिजे असा ठराव हे अखिल भारतीय बौद्ध साहित्य संमेलन आज पारित करत आहे. आणि शेवटचा ठराव आणि ज्यासाठी हा संपूर्ण बौद्ध साहित्य संमेलन आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे तो म्हणजे पाली भाषा राष्ट्रीय भाषा असून त्याला शासकीय पातळीवर तिचा प्रचार प्रसार व अंमलबजावणी करणे हे सरकारचं काम आहे आणि ते सरकारने करावं असा ठराव हे संमेलन या ठिकाणी मांडत आहे. तर अशा प्रकारे हे ठराव या ठिकाणी.